आपण कुणाचंच वाईट करत नाही, पण तरीही लोक आपल्या विरोधात का जातात? कधी कधी आपण कुणाचं चांगलं व्हावं म्हणून त्याची मदत करायला जातो, पण लोक त्यांना दिलेल्या या मदतीच्या हातालाच चावून काढायला लागतात. वेळोवेळी जेव्हा आपल्यासोबत असं घडायला लागतं तेव्हा आपल्याला असंच वाटायला लागतं की मीच चुकीचा आहे का? असं तुमच्यासोबतही झालंय का? तर घाबरू नका, कारण प्रत्येक चांगल्या व्यक्तीसोबत हे असंच घडत असतं. लोक एका चांगल्या व्यक्तीचा द्वेष करत असतात आणि यामागचं कारण तो माणूस चुकीचा आहे हे नसून जी लोक या चांगल्या माणसाचा हेट करतायत त्यांच्यातच खूप मोठी कमी असते. आणि जेव्हा कधी ते या चांगल्या माणसाकडे पाहतात तेव्हा त्यांना स्वतःमध्ये असलेली ती कमी दिसायला लागते आणि हा सज्जन असलेला माणूस मात्र स्पेशल दिसायला लागतो आणि त्यामुळेच ही लोक त्या माणसाचा द्वेष करत असतात. आजच्या या व्हिडिओमधून आपण तुमच्यातले असे कोणते गुण आहेत जे अशा वाईट लोकांना अजिबात सहन होत नाहीत याबद्दल जाणून घेणार आहोत. हे ऐकल्यावर तुम्हाला स्वतःबद्दल वाईट वाटणार नाही, तर याउलट तुम्हाला स्वतःबद्दल अभिमान वाटायला लागेल. कारण नंबर एक, तुमचं यश आणि आनंद. आपल्याला सर्वात मोठा पडलेला प्रश्न हा असतो की मी एवढा गरीब आहे आणि हा हा व्यक्ती तर माझ्यापेक्षा खूप श्रीमंत आहे, असं असलं तरी तो माझ्यावर एवढा कसा काय जळतो? तेव्हा आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की फक्त पैसा म्हणजेच यश नसतं. लोक फक्त श्रीमंतीवरच जळत नसतात, तर तुमच्या घरात शांती आहे, तुमची मुलं गुणी आणि संस्कारी आहेत, किंवा तुम्ही अगदी कमी पगाराची नोकरी करूनही पूर्णपणे सुखी आणि समाधानी आयुष्य जगताय. या आणि यासारख्या अनेक गोष्टी तुमच्यात पाहून, तुमच्यातला आनंद आणि समाधान पाहून ह्या लोकांना मात्र खूप त्रास व्हायला लागतो. आपल्या या समाजामध्ये जी काही अज्ञानी लोक आहेत त्यांच्यामध्ये एक मानसिक आजार जडलेला आहे. या आजारावर कोणताच इलाज नाहीये. या आजाराचं नाव आहे तुलना करणे. हा तुलनेचा आजार भारतीय समाजात प्रत्येक अज्ञानी माणसाला आहे. जेव्हा तुम्हाला आनंदी होताना तुमचे शेजारी किंवा नातेवाईक तुमच्याकडे पाहतात तेव्हा त्यांच्या मनात एकच प्रश्न पडलेला असतो, आमच्याकडे सर्व काही असून आम्ही दुःखी आणि याच्याकडे मात्र काहीच नसून हा आनंदी कसा काय? यासोबतच तुम्ही सुखी आणि समाधानी असणे म्हणजे हा तुमच्या कष्टाचा आणि देवाची कृपा तुमच्यावर असण्याचा खूप मोठा पुरावा असतो. मग जेव्हा ही दुष्ट लोक तुमच्यावरची ही देवाची कृपा पाहतात तेव्हा ते त्यांच्याकडून सहन होत नाही.
तुमचं हे सुखी जीवन म्हणजे थोडक्यात चिखलात उगवलेल्या एका कमळासारखं असतं. तुम्ही चिखलात असूनही स्वच्छ असलेलं पाहून या चिखलाला म्हणजेच तुमच्या आजूबाजूच्या लोकांना त्याचा हेवा वाटत असतो. कारण नंबर दोन, तुमचं तेज आणि आत्मविश्वास. तुम्ही पैशांनी श्रीमंत असालच हे नेहमी शक्य नाही, पण तुम्ही तुमच्या आयुष्यात मिळवलेल्या अनुभवामुळे आणि तुमचं चांगलं चारित्र्य असणाऱ्या वर्तणुकीमुळे तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळाच तेज आलेला दिसत असतो. यामुळे तुमच्या चालण्याचा आणि बोलण्याचा रुबाब एखाद्या राजासारखा बनायला लागतो. एखाद्या खोलीत जर तुमची एंट्री झाली की लगेच तुमच्यातली ही दैवी ऊर्जा सगळ्यांना जाणवायला लागत असते. यासोबतच तुम्ही कधी कुणासमोर लाचारी पत्करत नाही. कुणाचे पाय धरून त्यांची जी हुजुरी करणे किंवा कुणाकडून गोड गोड बोलून कामं साधून घेणे अशी कामे तुम्ही करत नाही. तुमच्या पाठीचा कणा हा नेहमी ताठ असतो. आणि या उलट जी लोक गुलाम वृत्तीची असतात, जी सगळ्यांना घाबरून त्यांचं आयुष्य लाचारीमध्ये जगत असतात, अशा लोकांना मात्र जेव्हा तुम्ही दिसता तेव्हा तुमच्यातली ही चमक त्यांच्या डोळ्यात टोचायला लागत असते. ज्या लोकांच्या मनात काळं आहे ती लोक जेव्हा तुमच्या या तेजाकडे पाहतील तेव्हा तुमच्या या आत्मविश्वासाच्या प्रकाशाचा त्यांना त्रास होतो. कारण अंधाराला दिव्याचा प्रकाश कधीच आवडत नसतो. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला काही लोक जर असतील जी तुम्ही शांत बसलेले जरी असाल तरी तुमच्या उपस्थितीमुळे ते अस्वस्थ होत असतील तर ती यापैकीच एक असू शकतील असं समजा. कारण नंबर तीन, तुमची प्रगती झालेली आहे. सगळ्या यशस्वी लोकांची सुरुवात ही शिखराच्या पायथ्याशी झालेली असते. तुम्ही एकेकाळी ज्या मित्रांमध्ये वावरायचा आज तुम्ही त्या मित्रांच्या खूप पुढे गेलेले असता. कुणी अध्यात्माकडे वळून स्वतःची प्रगती करत असतं, कुणी चांगली नोकरी मिळवतं, कुणाचं लग्न होऊन सुखी संसार चालवलेला असतो किंवा एखाद्याच्या घरी मुलाबाळांची लग्ने होऊन ते देखील सुखी झालेले असतील. जेव्हा तुम्ही अशा प्रकारची प्रगती करून समाधान मिळवलेलं असतं तेव्हा एकेकाळी तुम्ही ज्या लोकांमध्ये तुमची बैठक होती ती लोक मात्र जिथल्या तिथेच राहिलेली असतील आणि त्यांना तुमचं हे सगळं चांगलं झालेलं अजिबात आवडणार नाही. कुणी इतरांच्या माघारी निंदा करतंय तर तुम्ही तिथे भाग घेत नाही. कुणी कट्ट्यावर बसून गप्पा मारतंय तर तिथेही तुम्ही तुमची वेळ वाया घालवत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःला या प्रकारे इतरांपासून वेगळे करायला लागता तेव्हा या लोकांना तुमचा हा स्वभाव अहंकार वाटायला लागतो. आपल्या आजूबाजूची बरीचशी लोकं ही खेकड्याच्या मेंटॅलिटीची असतात.
खेकड्यांना जेव्हा एका टोपलीत ठेवलेलं असतं तेव्हा एक खेकडा कसा बसा जर त्या टोपली बाहेर पडत असेल तर बाकीचे सगळे खेकडे त्याला आत खेचून घ्यायला लागतात. तुम्ही आता त्या जुन्या विचारांमधून, जुन्या आयुष्यातून बाहेर येऊन स्वतःची प्रगती करताय हे त्या बाकीच्या खेकड्यांना सहन होत नसतं. जेव्हा तुमच्यासोबतही असं व्हायला लागेल तेव्हा घाबरून जाण्याची काही एक गरज नाहीये, कारण तुम्ही आता देवाच्या, अध्यात्माच्या आणि प्रगतीच्या जवळ जाताय आणि त्यामुळेच तुमचं दुनियादारीतल्या लोकांशी ट्युनिंग जुळत नाहीये असा त्याचा अर्थ होतो. कारण नंबर चार, स्वावलंबीपणा. लोकांना तुम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टीविषयी त्यांच्यावरच अवलंबून असावं असं वाटत असतं. दादा मला हे द्या ना, ते द्या ना, माझी मदत करा ना असे म्हणणारे लोकच त्यांच्या आजूबाजूला असावेत अशी त्यांची इच्छा असते. कारण जेव्हा एखादा त्याच्या कामासाठी त्यांच्यावर अवलंबून असतो तेव्हा त्याला एका गुलामासारखं ठेवून त्याच्याकडून कधीही पिळवणूक केल्या जाऊ शकते. पण या उलट तुम्ही कितीही मोठ्या अडचणीत अडकलेले असताना देखील तुम्ही तुमचा हा लढा एकटे लढत असाल तर तुमच्यातलं हे धैर्य पाहून त्यांना तुमचा हेवा वाटत असतो आणि तुम्ही धाडसी बनलेलं पाहून त्यांना आतून भीती देखील वाटायला लागत असते. सूर्याला कोणाच्या बॅटरीची गरज नसते, अगदी तसंच तुम्ही जेव्हा तुमच्या स्वतःच्याच प्रकाशाने स्वतःचं आयुष्य प्रकाशित करत असता आणि स्वतःच्या हिंमतीवर तुमचं जग निर्माण करायला लागता तेव्हा त्या इतर परोपजीवी लोकांना, म्हणजेच ती लोकं जी इतरांचं रक्त शोषून स्वतःचं आयुष्य जगतायत, त्यांना मात्र हे अजिबात सहन होत नाही. त्यांच्या मनात तुमच्याकडे पाहून सतत एक भीती वाटायला लागते की हा माणूस कुणापुढे झुकत नाहीये, म्हणजे हा उद्या आपल्यापेक्षाही मोठा नक्कीच बनणार. कारण नंबर पाच, तुमचा खरेपणा. एका खोट्या माणसाला पचवायला सगळ्यात अवघड असलेली गोष्ट ही एक सत्य ही असते. नव्वद टक्के लोकांना खोट्या स्तुती ऐकायची सवय लागलेली असते. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत त्यांच्या तोंडात फक्त आणि फक्त खोटेपणाच चाललेला असतो. सत्य कडू असतं आणि जेव्हा तुम्ही या लोकांच्या तोंडावर खरं बोलता तेव्हा तुम्ही देखील यांच्यासाठी कडू बनायला लागता. या खोट्या लोकांसाठी तुमचा हा खरेपणा असलेला स्वभाव एक चालता फिरता आरसा बनलेला असतो.
जेव्हा तुम्ही सत्य बोलता, जेव्हा तुमच्या वर्तणुकीत अध्यात्म झळकायला लागतं, तेव्हा लोकांना तुमच्यात त्यांचं खरं रूप म्हणजेच ते किती वाईट आहेत हे दिसायला लागतं. मग जेव्हा ते या आरशाकडे पाहायला लागतात तेव्हा ते हा आरसा फोडण्याचा प्रयत्न करू लागतात आणि तुमचा द्वेष करायला लागतात. पण या ढोंगीपणाचा विरोध आपल्याला करायलाच हवा. तुम्हाला नाटकीपणा जमत नाही, तुमच्या मनात एक आणि ओठावर दुसरंच असं तुमच्याकडून होणं शक्य नाही. साधेपणा आणि पारदर्शक स्वभाव हा या कलियुगातला गुन्हा ठरत चाललेला आहे. तर मित्र हो, चार लोक तुमचा द्वेष करत आहेत म्हणजे यात वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाहीये. या उलट तुम्ही चांगल्या मार्गावर जात आहात या बाबतीचं हे एक खूप मोठं प्रमाणपत्र आहे. जर सगळीच लोक तुमची स्तुती करत असतील तर समजा की तुमचं कुठेतरी चुकतंय. जेव्हा पूर्ण जग तुमच्या विरोधात असतं तेव्हा हे लक्षात असू द्या की देव मात्र नेहमी तुमच्या सोबतच असतो. मोठमोठ्या लोकांना, संतांना किंवा साक्षात देवालाही या वाईट लोकांचा द्वेष आणि त्यांचा राग, त्यांचा तिरस्कार यांचा सामना करावा लागलेला आहे. तर आपण तर एक सामान्य माणूस आहोत. स्वतःला या लोकांसाठी बदलू नका. तुमचा चांगुलपणा कधीच सोडू नका. लोकांच्या द्वेषाकडे दुर्लक्ष करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा किंवा तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्याचं नाव मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्र हो.